हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा ब्लॉग आहे ना थोडासा मोठा होईल, स्किप न करता बघा. आज आहे ना श्रावण महिन्यातला पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा आहे. आज आहे ना पौर्णिमा 2 वाजून 12 मिनिटांनंतर चालू होणार आहे.
तर
पौर्णिमाला ना मी स्वतः माझ्या घरात सत्यनारायण घालते आणि श्रावण महिना आहे तर ह्यावेळी मी सत्यनारायण 5 घालणार आहेत. आणि ते कसं करणार आहे, काय करणार आहे तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणारच. मगर आज सत्यनारायणची पूजा वगैरे सगळं करणार आहे. आणि त्याच्या प्रथम पहिले ना मी काय करणार आहे, आता दारापुढे वगैरे रांगोळी काढणार आहे. कारण की मी कसंच पौर्णिमाला, अमावस्याला आणि दररोजच रांगोळी काढते, पण असं व्यवस्थित चांगलं काढते. आणि हळदीचं लेपन का करणार नाही आज, कारण की ना 2 वाजून 12 मिनिटांनी चालू होणार आहे, तर मी उद्या करणार आहे हळदीचं लेपन गुरुवारी असं करायचं असतं.
हळदीचं लेपन आहे ना पौर्णिमाच्या टायमाला करायचं असतं किंवा अमावस्याच्या टायमिंगला आणि
तर आज 2 वाजून दुपारच्या नंतर चालू होणार आहे ना, त्याच्यानंतर उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. तर मग सकाळचं कसं हळदीचं लेपन करू शकतो, त्याच्यासाठी आता हळदीचं लेपन मी उद्या करणार आहे. आणि आता मी दारापुढे वगैरे रांगोळी वगैरे काढून घेणार आहे. त्याच्यानंतर मी तुळशीची पूजा करून घेणार आहे.
तुळशीला पाणी वाहून घेतलं, आता तुळशीसमोर
रांगोळी वगैरे काढते. आणि हे कसं असतं माहिती का, आज पाऊस नाही म्हणून मला रांगोळी काढायला वेळ भेटला आहे. कारण की पाऊस असला की इथं सगळं ओलं ओलं होते आणि पावसामुळे पूर्ण गॅलरी सगळं भिजून जाते. म्हणून मी काय करते, पाऊस असला तर मी रांगोळी काढत नाही, पाऊस नसला तर रांगोळी मी हमखास काढते. आणि मग मी काय करते, मग अगरबत्ती धूप दीप लावते आणि दिवा पण नाही लावत. आणि पाऊस नसला की दिवा वगैरे सगळं लावते. आता इथं बघा माझी तुळशीची पूजा मी करून घेते. तर देवघरात आली आणि देवाची पूजा करून घेते. पहिले मी आता दिवा लावून घेते. दिवा लावून झाल्यानंतर देवाची पूजा वगैरे करून घेते.
आज पौर्णिमा आहे म्हटल्यावर
तर तांदूळ बदलते. आणि मी कशी करते माहिती का, दर मंगळवारी आणि दर पौर्णिमाला माझ्याकडे कुबेर यंत्र आहे, मग ते कुबेर यंत्रावर पण अभिषेक करते.
तांदूळ बदलून घेते आणि
आणि अभिषेक गुरुवारी आणि पौर्णिमाला करते त्याच्यावर अभिषेक. आणि एक वेळा पुरुष सूक्त म्हणून मी अभिषेक करते ना, मी केंद्रातून घेतले.
कुबेर यंत्रावर आणि मी हे कुबेर यंत्र आहे
आणि श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे सगळं केंद्रातून घेतले.
श्रीयंत्रावर पण आज कुंकुम
कुंकुमार्चन करायचे. कुंकुमार्चन आहे ना पौर्णिमाच्या काळातच करायचं असतं, मग ते मी संध्याकाळी करणार आहे पौर्णिमा कपला कुंकुमार्चन. आणि आता इथं मी सगळे देव वगैरे धुवून घेते मी इकडे.
आज मी मंगल कलशातून पाणी पण बदलून घेणार आहे. आणि काल बाजारात गेलती तर मी ना खाऊचे पानं आणले. आणि तुमच्यात काय म्हणतात ह्या पानाला मला माहीत नाही, मग आम्ही आमच्यात ना इकडे खाऊचे पानच म्हणतात, म्हणून मी खाऊचे पानच म्हणते. आणि इथं बघा अष्ट रेषा वडून घेतलेत आणि एक स्वस्तिक काढला, कलशात पाणी ओतून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यात हळद कुंकू, अक्षदा, हळद, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घालून घेतलं आणि कपलं 5 खाऊचे पानं लावलेत आणि त्याच्यावर नारळ ठेवला आणि हळद कुंकू वगैरे लावून घेते. आणि त्या कपलं एक प्लेट घेते, प्लेटमध्ये तांदूळ घालून घेते आणि माझ्याकडे छोटा पाटा नाही म्हणून मी खाली ठेवले इथं असं बघा. आणि त्याच्यात हळद कुंकू वाहून घेते आणि कलश ठेवून देते आणि त्याच्या बाजूला हे पाटा घेते आणि त्या पाटावर ना घंटी, अगरबत्तीचं स्टँड आणि आपलं धूप लावायचं वाटी ठेवते आणि त्याच्यावर रांगोळी वगैरे पण काढते त्याचं. हे बघा मी काढते रांगोळी आणि बाजूला पण असे रांगोळी काढते आणि रोजच काढते मी देवापुढे रांगोळी, मला छान वाटते ते. आणि इथं बघा मी हळद कुंकू रांगोळीवर काढून घेते.
काल ना मी झाडावरून फुलं तोडून आणली आणि कळ्याच घेऊन आले. त्याच्यानंतर इथं प्लेटमध्ये सहज ठेवलं तर असं उंबून गेले ते. आणि इथं बघा मी कपला फुलं वाहून घेते. आज माझे एवढे फुलं झालेत की मला देवच दिसेना आणि एवढे फुलं झाले. आता सगळीकडे वाहून घेते फुल आणि धूप दीप अगरबत्ती वाहून देवाची पूजा करून घेते.
इथं बघा.
देव तर दिसतात का, सगळे फुलंच फुलं दिसायला लागले, तेवढे फुलं झालेत. आणि आज संध्याकाळी ना मी सत्यनारायणची पूजा घालणार आहे.
पौर्णिमाचं काळात ना सत्यनारायण
संध्याकाळी शिनीचांच्या वेळी घालायचं असतं ते. आणि इथं बघा मी संध्याकाळचं शिनीचांचं घालणारच आहे, पण 5 वेगळे करणार आहे असे सत्यनारायण मी टोटल. आणि तो 5 आहे ना हा पौर्णिमाच्या सत्यनारायणमध्ये मिक्स करायचं नसतं, तो वेगळं धरायचं असतं. असं म्हटलं की 6 होतात. आता का आज पौर्णिमाची कपलं सत्यनारायण घातलं की तो सोडून द्यायचा आणि परत उद्यापासून 5 मोजून असे 5 सत्यनारायण घालणार आहे मी. आणि त्याच्या पूजा करायच्या आधी मी शिरा करून घेणार आहे. आता 5 दिवस शिराच करायचा छोटा छोटा, म्हणून थोडंसं प्रसादाचा काढला, हळद कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि इथं पाटा चौरंग आहे ना तो पुसून घेतलं स्वच्छ.
गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घेतली फरशी आणि त्याच्यावर बघा प्रसादाचा शिरा केला आहे, कारण की परत नारळी पौर्णिमाचा भात पण येणार आहे म्हणून थोडंसंच केलं मी आणि शिरा.
आणि आंब्याचे ढाळे किंवा केळीचे ढाळे पण लावले तरी चालतात, पण मी आंब्याचे ढाळे लावतात, असं चारी ढाळे लावायचे असतात.
आता इथं बघा मी चौरंग घेतलं आणि पहिले प्रथम मी लाल वस्त्र मी हातरून घेतले आणि त्याच्या अगोदर पहिले मी दिवा लावून घेतलाय, कारण की
आणि सत्यनारायणाला पांढरा कपलं वस्त्र असतो, कारण की माझ्याकडे नाही कोणची पण पूजा करायच्या आधी दिवा लावायचा असतो, म्हणून मी दिवा लावून घेतला. आणि चौरंगाभोवती चारी भोवती रांगोळी काढून घेतली आणि त्याला हळद कुंकू वगैरे सगळं वाहून घेतलं.
भगवान विष्णूचा फोटो असतो ना,
वाहून घेतल्यानंतर हे बघा सत्यनारायणचा भगवान विष्णूचा फोटो आहे माझ्याकडे, ह्याला अष्टगंध वगैरे लावून घेतलं मीने. आणि जेवढे त्याच्यात दिसतात ना ह्याच्यात फोटो, तेवढे सगळ्यांना अष्टगंध लावून घ्यायचं असतं. आणि इथं बघा मी फुलं ठेवली पिवळी आणि मंजिरा ठेवले, तुळशी ठेवले कापलं. त्याच्यानंतर आता इथं बघा मी पहिले गहू घालून घ्यायचा. तर इथं बघा मी गहू घालून घेते. तर गहू असं पसरट करायचं असते आणि त्याच्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं. आता इथं बघा मी कलश घेतला आणि कलशाला अष्ट दिशा हळद कुंकू वाहून घेतलं आणि त्याच्यानंतर एक स्वस्तिक काढलं तांब्यामध्ये पाणी घालून घेतलं.
आणि तांब्याच्या
पाणी घातल्यानंतर हळद कुंकू अक्षदा घालून एक फूल घालायचं आणि सुपारी टाकायची आणि ती सुपारी सत्यनारायणची ती ती तसं ठेवायची असते. त्याच्यानंतर हे बघा इथं सुपारी वगैरे त्याची त्याला ठेवायची. आपण जोपर्यंत सत्यनारायण घालतो तोपर्यंत ती सुपारी त्याला ठेवायची आणि खराब झाली तर ती निर्माला टाकायची आणि परत नवीन घ्यायचं. इथं बघा मी 5 पानं लावून घेतलीत आणि त्याच्यानंतर एक छोटंसं तामान्य ठेवलं, त्या तामान्यामध्ये तांदूळ वाहून घ्यायचं. तांदूळ घातल्यानंतर तो वरती ठेवून ठेवायचा आणि त्याच्यानंतर बाळकृष्णाचं मूर्ती ठेवायची. पण बाळकृष्णाची मूर्ती ठेवायच्या अगोदर ना बाळकृष्णावर ना अभिषेक घालायचा असतो. एक वेळा पुरुष सूक्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय 11 वेळा असं म्हणून तुम्ही अभिषेक करून तामान्यात ठेवू शकता बाळकृष्णाची मूर्ती. आता इथं बघा मी अभिषेक करून घेते.
अभिषेक करून झाल्यानंतर ताम्यानं ठेवते. त्याच्यानंतर इथं मग नंतर गणपतीची पहिली सुपारी म्हणून गणपतीची अभिषेक करायचं असतं. ओम गण गणपताय नमः या मंत्राचा जप करून 11 वेळा करून प्रथम पहिली कपलं गणपतीची सुपारी ठेवायचं असते. त्याच्यानंतर वरुण देवाचं, मग कुलदेवीचं. आणि इथं बघा 2 पानं घेतले, त्या पानावर ना हळद कुंकू कपला अक्षता घातलं, सॉरी अक्षता घातला. त्याच्यानंतर हळद कुंकू वाहून आणि ती सुपारी ठेवली आणि त्या सुपारीला पण हळद कुंकू वाहून घेतलं, अष्टगंध वाहून घेतलं आणि एक फूल व्हायचं असतं आणि नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवायचं असतं. आणि कपलं गणपती बाप्पाला तुळशी चालत नाही म्हणून त्याला तुळशीला घालायचं नसतं. आणि इथं बघा आता मी वरुण देवाचं पण अभिषेक करून घेते. अभिषेक करून झाला पण सेम तसंच 2 पानं ठेवायचे, पण पानावर हळद अक्षदा टाकून हळद कुंकू वाहून घ्यायचं, मग सुपारी ठेवायची, त्याला पण हळद कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून आणि खडीसाखरचा नैवेद्य ठेवायचा असतो. मग खडीसाखरचा नैवेद्य ठेवला की 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून त्याच्यानंतर कुलदेवीचं पण तसंच करायचं, परत तिला पण नैवेद्य दाखवायचा खडीसाखरचा पण 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून ते कपलं नैवेद्य अर्पण करायचं खडीसाखरचं.
नैवेद्य दाखवायचा.
आणि त्याच्यानंतर काय करायचं की तुळशीचं पान परत फिरून त्या तुळशी पान सगळ्या खडीसाखरवर एक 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 तुळशीचं पान ठेवायचं. आता मी इथं ठेवते बघा. आपल्या घरात सत्यनारायण पौर्णिमाला, दर पौर्णिमाला आणि श्रावण महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यात केलेलं चांगलं असतं. सत्यनारायण हे ना विषम संख्येत करायचं असतं. 3, 5, 7, 11, 21, 51, 108 असे करायचं. आणि सत्यनारायण आहे ना मी दिंडोरी प्रणित केंद्रानुसार करते आणि दिंडोरी प्रणितचं पुस्तक आहे माझ्यात आणि माझ्याकडे जेवढी पण पुस्तकं आहेत ना दिंडोरी प्रणितचेच आहेत, त्यानुसारच केंद्रात आणि पुस्तकात सगळं लिहिलेलं आहे, मग त्यानुसारच सत्यनारायण घालायचं असतं. आणि सत्यनारायण का घालावं त्याच्या अगोदर मी एक सांगते तुम्हाला, कारण की मी ना कपलं सत्यनारायणना 2 वर्षापासून घालते आणि हा माझा तिसरा वर्ष चालू आहे. आणि मी आणि स्वामी समर्थ पण माझ्याकडे 2 वर्षापूर्वीच आले, तेव्हापासूनच मी केंद्रात वगैरे सगळं जाते आणि त्यानुसारच मी सगळं सेवा वगैरे सगळं मी करते. आणि तुम्हाला मी एक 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 सगळं सांगत जाईल मी माझ्या व्हिडिओमध्ये. आणि सेवा जी सेवा करायची किंवा देवपूजा करायची ते करायचं सगळं मी तुम्हाला सांगत जाईल.
व्हिडिओमधून सत्यनारायण
कशाला घालतात तुम्हाला सांगते आता. घरात पैसा टिकत नाही, अन्नधान्याची कमतरता भासते आणि आपल्याला पगार झाला की महिन्याच्या आत संपतो, महिनाभर टिकत नाही. अन्नधान्य पण आपला बाजार जो आपण भरतो की तो पण महिनाभर जायचा, तो महिन्याच्या वर जायचा अजून जायचा असेल तर महिन्याच्या आधी संपतो.
ह्यासाठी करायचं असतो. किंवा आपला पगार झाला की लगेच संपतो एका दिवसातच, महिनाभर टिकत नाही, पैसा राहत नाही आपल्याकडे किंवा हे. तर मी आता हे सगळं आहे ना मी माझ्या पद्धतीने सांगते तुम्हाला आणि कपले मी अनुभवलं आहे आणि मी माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने असं तुम्हाला सांगत आहे.
ही मांडणी आहे ना मी 5 दिवस ठेवणार आहे आणि आजचा एक दिवस
सोडून बाकीचे 5 दिवस मोजून करणार आहे. दर पौर्णिमाला आपण सत्यनारायण घालतो ना, तो एक सोडला ना तर बाकीचे 5 असे करायचे असतात. आणि ते श्रावण महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यात केलं तरी चालतात आणि आपल्या इच्छानुसार 5, 7 असे करू शकतात. आणि इथं बघा मी माझी कुलदेवीची पण सेवा झाली, वरुण देव, गणपती बाप्पा पण झाले. आता मी बाळकृष्णाची करते. आता शिरा केला ना, तो शिरा पण आता दाखवून घेते नैवेद्य. आणि इथं बघा मी पूजा करून घेतले मी इकडे. शिरा आहे ना प्रसादाचा, कपला सत्यनारायणचा, तो तुपाचाच करायचा असतो. आणि आपलं जास्त नाही केला तरी चालेल, थोडाफार आपलं एक वाटीभर केला तरी चालेल. आणि ती वाटी आहे ना, वाटीतला प्रसाद आहे ना देवाला दाखवून झालं की आपल्या घरातलेच खायचे असतात, बाहेरच्या लोकांना कोणाला द्यायचं नाही, आपल्या घरातल्या लोकांनीच खायचा असतो तो प्रसाद. तर तुम्हाला मी पूजाचं दाखवते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना मी उत्तर पूजा दाखवते. आपली ही उत्तर पूजा कशी करायची ते दाखवते.
बाळकृष्णाला
बाळकृष्णाला पण धूप, दीप, अगरबत्ती, कपलं दिवाने ओवाळून घ्यायचं असतं. तर ओवाळून झाल्यानंतर आणि कपला आरती करायची असते. आरती करून झाल्यानंतर त्या पुस्तकांना पुस्तकाचे 5 अध्याय आहे ना, त्याच्यात छोटे छोटे 5 अध्याय आहे ना ते वाचायचं असतं. आणि 5 दिवस ना पूजा मांडली तर कसं करायचं माहिती आहे का, सकाळी ना उठल्या की धूप, दीप, अगरबत्ती, दिवा वगैरे लावून घ्यायचा आणि संध्याकाळी पुस्तक वाचायचं आणि आरती करायची. रोज असं करायचं. आणि थोडा प्रसादाचा शिरा बनवायचा.
वाटीभर ना
त्याच्यानंतरही बघा इथं माझी देवपूजा करून झाली. इथं बघा मी देवपूजा करून झाले. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ नारळी पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि